आज हा मिनी ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे आज आपण मी ज्यावेळी घरी आलो कंपनीतून त्यावेळी मला समजलं की माझा जो चुलत भाऊ आहे त्याचं CDAC महापालिका कंपनीमध्ये जे आहे ते सिलेक्शन झालेलं आहे. तर हे CDAC म्हणजे काय आहे, ते कसं करायचं, तिथून जे त्या कोर्सची प्रोसिजर काय आहे, कशा पद्धतीने त्याचं सिलेक्शन झालं, त्या संदर्भात आपण माहिती घेण्यासाठी हा मिनी ब्लॉग बनवला आहे. तर सुरुवातीला मी त्याला विनंती करेन की त्याची ओळख करून दे, त्याचं इंजिनिअरिंग कसल्या फील्डमध्ये कसं झालं याची माहिती तू जरा दिलीस तर बरं होईल. आणि त्यानंतर सीडॅककडे आपण वळूया.
अ, तर नमस्कार. अ, तुम्ही माझ्या मोठ्या भावाचे ऑडियन्स असाल तर अ, माझं इंट्रोडक्शन करून देतो सुरुवातीला की माझं नाव अभिमन्यू पाटील आहे आणि मी आत्ताच सीडॅकच्या कॅम्पस थ्रू प्लेस झालो या कंपनीमध्ये. आणि अ, जसं मोठ माझा मोठा भाऊ म्हणला की सगळे इंट्रोडक्शनमध्ये क इंजिनिअरिंग कॉलेज कोणता आहे, तर अ, मी इंजिनिअरिंग केलं आहे कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग ब्रँचमध्ये, ज्यामध्ये दोन हजार तेवीसला मी पासआउट झालो. त्यानंतर तीन महिन्याच्या इंटरव्ह्यूनंतर लगेच CDAC join करा, सीडॅकची प्रिकॅड एक्झामिनेशन दिली मी, सी कॅड एक्झामिनेशन. त्यानंतर तीन महिन्यानंतर लगेच सीडॅकसाठी जॉईन झालो, ज्यामध्ये मला सनबीम कॉलेज मिळालेलं, जे बे one of the best of the best college आहे सीडॅकमध्ये, ज्यामध्ये सहा महिन्याच्या कोर्सनंतर मला लगेच कॅम्पस थ्रू कंपनी आली सरोग्राम सोल्युशन म्हणून, जिथे मी प्लेस झालो.
सीडॅकला जॉईन व्हायच्या अगोदर जी एक्झाम आहे ती एक्झाम नेमकी काय आहे, ती कशा पद्धतीने घेतली जाते, मग त्याच्या मेरिट लिस्टवर का कॅन्डिडेट सिलेक्शन प्रोसेस कशी आहे, ती जरा सांगितलीस तर बरोबर.
सीडॅकची पहिल्या एक्झाममध्ये CDAC exam किंवा प्रिकॅड एक्झाम, तर त्या सी कॅड एक्झाममध्ये किंवा प्रिकॅड एक्झाममध्ये मोस्टली आता डेफिनेटली तुम्ही जर कम्प्युटर सायन्स ब्रँचमध्ये जाताय किंवा I T सेक्टरमध्ये जाताय तर सगळे आय टीचेच भाग असणार. म्हणजे CDAC सी कॅडमध्ये सुद्धा सगळे आय टीचे भाग आहेत. फॉर एक्झाम्पल तुम्हाला असणार operating system, C, C P P हे लँग्वेज असणार, त्याचबरोबर तुम्हाला नेटवर्किंग असणार, बेसिक्स ऑफ ए आय आणि basics of D B D असणार. ह्या सगळ्याचं थोडंफार थोडंफार नॉलेज घेऊन तुम्ही जी एक्झाम द्याल ती सी कॅड एक्झाम असेल. त्यानंतर तुमचे रँक्स लागतील, तुमचे नंबर्स येतील, मेरिटनुसार तुम्हाला वेगळे वेगवेगळे कॉलेज मिळतील. मग त्यामध्ये सुद्धा तुम्ही ची जर रँक चांगली असेल तर फॉर डेफिनेटली तुम्ही चांगलं कॉलेज घेऊ शकता. आत्ता CDAC टोटल CDAC इंडियामध्ये जे जे कॉलेज आहेत त्यामध्ये चांगले कॉलेज घेऊ शकता. आत्ता टॉपचे कॉलेज फॉर एक्झाम्पल सनबीम आहे, CDAC पुणे स्वतः आहे, ॲक्ट्स कॉलेज आहे, त्यानंतर डे अदर बाकीचे कॉलेजेस पण आहेत. मग ती सी कॅड एक्झाम द्यासाठी तुम्हाला थोडंफार डेफिनेटली नॉलेज, थोडंफार म्हणजे खूप सारं नॉलेज असलं पाहिजे टेक्निकलमध्ये. हा सेक्शन बीचा पार्ट झाला. सेक्शन ए आणि सी हे दोन सेक्शन्स पण असतात. त्यामध्ये सेक्शन एमध्ये टोटल तुम्हाला ॲप्टिट्यूड सेक्शन असतो, म्हणजे रिझनिंग असेल, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड ॲप्टिट्यूड असेल, लॉजिकल रिझनिंग असेल, हे असणार तुम्हाला.
आणखी सेक्शन सी हा ऑप्शनल सेक्शन असतो, जो तुम्हाला द्यायचा असेल किंवा फॉर एक्झाम्पल तुम्हाला काही कोर्स आहेत सीडॅकमध्ये. आता मी घेतला जो डॅक कोर्स आहे, पी जी डॅक कोर्स, जो ॲडव्हान्स कम्प्युटिंग आहे किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचा कोर्स आहे, त्यामध्ये सेक्शन सी ची गरज नसते. जर तुम्हाला काही कोर्स आहेत, फॉर एक्झाम्पल डी एसाठी जो कोर्स आहे, एम्बेडेड सिस्टीम, टोटली हार्डवेअरचा कोर्स आहे, त्यामध्ये जर तुम्हाला घ्यायचं असेल ॲडमिशन त्या कोर्समध्ये सीडॅक थ्रू, मग तुम्हाला सी कॅडमध्ये सेक्शन सी जो त्या विषयांवरती, सब्जेक्टवरती फोकस करतो, त्याची काही पोर्शन सेक्शन सीमध्ये आहे, तर तो तुम्हाला इन्क्लूड करावा लागेल. मग अशी टोटल प्रिकॅट किंवा सीकॅटची प्रोसेस चालते, ज्यामध्ये तुम्ही आफ्टर क्वालिफिकेशन तुम्हाला जे तुमच्या रँकनुसार चांगलं best of the best college मिळू शकतं.
CDAC जो कोर्स आहे तो जो केला आहेस तो कोर्स कोणता केला आणि सीडॅकमध्ये त्या कोर्समध्ये काय शिकायला मिळतं, म्हणजे असं काय गोष्टी असतात त्याबद्दल जरा एक्सप्लेन करू शकलास तर सांग.
नक्कीच. तर सीडॅक हा टोटल सिक्स मंथचा कोर्स आहे, ज्यामध्ये आता माझा कोर्स होता तो डॅक कोर्स होता, डिप्लोमा इन ॲडव्हान्स कम्प्युटिंग, म्हणजे हा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचा कोर्स येतो. असेच बाकीचे पण कोर्स आहेत, for example D E S D course आहे, जो एम्बेडेड सिस्टीमचा कोर्स येतो, ज्यामध्ये टोटल तुम्ही हार्डवेअर शिकता कम्प्युटरचा. आता एंटायरली हे कम्प्युटरच्या बाबतीत येते, कारण हे सीडॅक हे totally centre of development advance computing येतो, म्हणजे जे काय आहे ते कम्प्युटरच्या बाबतीत, I T sector किंवा C computer science domain total येतो हा. मग यामध्ये माझा डॅक कोर्स होता. आता ह्या डॅक कोर्समध्ये ऑपरेटिंग सिस्टीम आहे टेक्नॉलॉजी, त्यानंतर सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट मेथडॉलॉजीज आहे, त्यानंतर डेटाबेस आहे, त्यानंतर ॲडव्हान्स जावा जावा आहे, रिॲक्ट, मर्न स्टॅक टोटल येतो यामध्ये. आणखी हा को हा ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीज तुम्ही एंटायरली जेवढं काय ॲडव्हान्स असेल, जेवढं काय इंटरमिडिएट किंवा बेसिक असेल, तुम्ही सिक्स मंथमध्ये शिकता. ह्या सिक्स मंथमध्ये टोटल तुम्ही जेवढं कव्हरअप कराल, जेवढं तुमचा ग्रास्पिंग पॉवर असेल, तेवढं तुम्ही नक्कीच जेवढं ट्रेनर देतोय तेवढं नक्कीच तुम्ही घेऊ शकता, कारण खूप जास्त ॲडव्हान्स, खूप जास्त चांगलं नॉलेज सीडॅकमध्ये भेटतं तुम्हाला.
ओके. सीडॅकचा जो कोर्स आहे <clears throat> सहा महिने कंप्लीट झाल्यानंतर त्याची एक कोणती तरी एक्झाम होते ना, ते एक्झाम काय असते?
तर जसं की क्वेश्चन होता, सीडॅक नंतर सुद्धा एक एक्झाम असते, तर ती नक्कीच असते एक्झाम, ती सी सी असते. म्हणजे तुम्ही एंटायरली सीडॅकमध्ये जे काही शिकला, कोणत्या कोणत्या टेक्नॉलॉजी शिकला, तुम्ही जावा शिकला, तुम्ही डेटाबेस शिकला, त्याच्यावरती सुद्धा एक एक्झाम होते, कारण की नक्कीच सीडॅकने तुम्हाला शिकवले आणि सीडॅक तुम्हाला प्लेसमेंट प्रोव्हाइड करणार आहे, तर तुमचं टेस्टिंग नक्कीच घेणार ते की स्टुडंट किती एलिजिबल आहे प्लेसमेंटसाठी, कंपनीसाठी, कारण त्यांना सुद्धा एक रेप्युटेशन आहे, त्यांना सुद्धा त्यांचा स्टुडंट प्रेझेंट करायचा आहे कं कंपनीज पुढे. मग त्यासाठी असते C C exam, common campus entrance exam, ज्यामध्ये तुम्ही जे काही टेक्नॉलॉजीज तुम्ही शिकला तुमच्या एंटायर कोर्समध्ये, त्या प्रत्येक टेक्नॉलॉजीजची, त्या प्रत्येक सब्जेक्टची तुम्ही एक्झाम देता.
G M C Q base असते. आणि ह्या एक्झाममध्ये जर तुम्ही क्वालिफाय झाला, नक्कीच तुम्हाला क्वालिफाय जर व्हायचं आहे सीडॅकमध्ये क्वालिफाय झाला आणि तुम्ही होताच, ब बऱ्यापैकी लोक स्टुडंट्स होतात क्वालिफाय, त्यानंतर तुम्ही कॉमन कॅम्पससाठी इलिजिबल होता, ज्यामध्ये तुम्हाला खऱ्या दृष्टीने कॅम्प प्लेसमेंट्स मिळतात.
ज्या प्लेसमेंट्स येतात किंवा ज्या कॅम्पस सिलेक्शन होते त्याचे जे ॲव्हरेज पॅकेज असते ते कितीपर्यंत असते? कारण जो मेन फिरून जो मुद्दा येतोय तो पॅकेजवरच येतोय. इम्पॉर्टंट जी गोष्ट आहे ते पॅकेजच आहे.
नक्कीच.
तर त्याबद्दल जरा सांग काय विषय.
तर जसं की खूप हॉट मुद्दा आहे की पॅकेज किती असतं. आता जॉब करतोय म्हटल्यानंतर पॅकेजचा विषय असलाच पाहिजे, कारण आपण एवढे मेहनत घेतोय म्हटल्यानंतर. तर CDAC पॅकेज बाबतीत खूप जास्त चांगलं म्हणू शकता, कारण की सीडॅकमध्ये जे तुम्ही शिकता ते खूप ॲडव्हान्स लेवलचं असतं. मग ज्यामध्ये तुम्ही जे टोटल शिक्षण घेता त्याच्यावरती नक्कीच तुम्हाला ॲटमोस्ट किंवा तुम्ही हायेस्ट पॅकेज म्हणता सोळा ते अठरा लाख किंवा I guess सीडॅकमध्ये वीस ट्वेंटी लॅकपर्यंत पण गे गेले कंपनी. आणि जर तुम्ही ॲव्हरेज पॅकेजपर्यंत जर बघाल तर सीडॅकमध्ये एक फाय टू सेवन लॅक हे ॲव्हरेज पॅकेज आहे. त्यामध्ये मग तुमच्या तुमच्या स्वतःच्या इलिजिबिलिटीवरती किंवा स्वतःच्या स्व तुमच्या स्वतःच्या कॅलिबरवरती तुम्ही डेफिनेटली जी कंपनी येईल त्यासाठी चांगलं परफॉर्म करून तुम्ही तुम्हाला हवं ते पॅकेज मिळवू शकता.
जसं की यानं सांगितलं पॅकेजच्या बाबतीत ते अगदी five lakh, seven lakh, ten lakh, अठरा लाख, वीस लाखापर्यंत तुमचं पॅकेज जाते. पण एक्झॅक्ट मुद्दा जो हा आहे की ते जे पॅकेज अचीव करायचं आहे तुम्हाला ते त्या तुमच्यामध्ये सुद्धा त्या कॅपॅसिटीज असणं आवश्यक आहे, कारण त्याच्यावरच तो मेन मुद्दा डिपेंड आहे. तुमच्याकडे सुद्धा ती एलिजिबिलिटी असणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हालाही तेवढीच मेहनत घ्यावी लागेल, हे गोष्ट लक्षात घ्या. आणि यशाला कष्टाशिवाय पर्याय नाही, हे दोन शब्द बोलून मी इथे थांबतो. त्यांना आपल्याला सीडॅकबद्दल थोडीफार माहिती दिली त्याबद्दल मी त्याचा आभार आहे. त्याच्या पुढील वाटचालीस मी नक्कीच शुभेच्छा देतो. हां, thank you.